दंडवत प्रणाम. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. रिद्धपूर चरित्र लीळा क्रमांक 13 गुढेया श्रीचरण लावणे. भक्तजन राऊळांकडे आल्यानंतर राऊळांच्या ठिकाणी यथोचित पूजावसर होत असत. त्यानंतर राऊळ डोळो डोळो म्हणायचे. भक्तजन पालखी आणून राजमठाच्या ओसरीवर ठेवायचे. राऊळ पालखीत बसायचे. नंतर एकीकडून भटोबास पालखी धरायचे आणि दुसरीकडून महादाईसा धरायच्या. कोथळोबास चवरी, धातूच्या दांडीत गाईच्या शेपटीचे केस लावून अंगाजवळ येणारे कीटक घालवण्याची काठी धरायचे. असे सर्व भक्तजनांसहित राऊळ आपविहिरीकडे जायचे. गुढ्याजवळ आल्यानंतर राऊळ पुन्हा डोळो डोळो म्हणायचे. भक्तजन गुढ्याजवळ पालखी उभी करायचे. नंतर राऊळ आपला डावा श्रीचरण पालखीतून बाहेर काढून गुढ्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न करायचे, पण पालखी थोड्या अंतरावर असल्याने श्रीचरण गुढ्याला लागत नव्हता. तेव्हा भटोबास मस्करीत म्हणायचे, जी जी आपुलेनी ऐश्वर्ये लावीजो का, इथून आपल्या सामर्थ्याने गुढ्याला श्रीचरण लावा. ह्यावर राऊळ ही मस्करीत म्हणायचे, मेला जाये म्हणे हरीमा, दांडेनी सीस तोडावे, काठीने तुमच्या डोक्यात मारावे. नंतर राऊळांचे श्रीचरण गुढ्याला लागतील ह्या अंतरावर भटोबास पालखी घेऊन जायचे. राऊळ आपल्या डावा श्रीचरणाने गुढ्याला संबंध दान द्यायचे. मग पालखी पुढे आपविहिरीकडे जायची. मठात परतताना पुन्हा गुढ्याजवळ पालखी थांबायची. राऊळ आपला उजवा श्रीचरण म्हणजे ज्या श्रीचरणात वांकी, पायात घालण्याचा अलंकार असायची, तो श्रीचरण पालखी बाहेर काढून गुढ्याला संबंध दान द्यायचे. कधी आलतू आलतू म्हणून तर कधी पलतू पलतू म्हणून भक्तजनांना पालखी योग्य ठिकाणी उभी करायला सांगायचे. पालखी ॲडजस्ट करून घ्यायचे, म्हणजे तिथून श्रीचरणाने गुढ्याला स्पर्श करता येईल अशा ठिकाणी पालखी उभी करायला सांगायचे. मग मेला जाये एवो करीते म्हणे म्हणून गुढ्याला स्पर्श करून नंतर मठात जायचे. अशा प्रकारे राऊळ दररोज गुढ्याशी खेळ क्रीडा करायचे. गुढ्याला आपल्या श्रीचरणाने संबंध दान द्यायचे.